नमस्कार फ्रेंड्स, Zero FIR ही कायदेशीर प्रक्रियेतील एक महत्त्वाची सुविधा आहे, जी पीडित व्यक्तीला गुन्ह्याच्या ठिकाणाचे बंधन न ठेवता तक्रार नोंदवण्याची मुभा देते. सामान्यतः जेव्हा एखादा गुन्हा घडतो, तेव्हा तो ज्या Police स्टेशनच्या हद्दीत घडला आहे तिथेच नोंदवावा लागतो. परंतु Zero FIR च्या बाबतीत हा नियम लागू होत नाही. Zero FIR म्हणजे नक्की काय हे आपण बघणार आहोत. जेव्हा एखादा दखलपात्र गुन्हा घडतो, तेव्हा पीडित व्यक्ती कोणत्याही जवळच्या Police स्टेशनमध्ये जाऊन तक्रार नोंदवू शकते. मग तो गुन्हा त्या Police स्टेशनच्या हद्दीत घडलेला असो किंवा नसो. मग याला झिरो का म्हणतात? कारण या FIR ला कोणताही अनुक्रमांक दिला जात नाही, म्हणून त्याला झिरो नंबरचा FIR म्हणतात. याचा उद्देश काय आहे? गुन्ह्याचा तपास त्वरित सुरू करणे आणि वेळेचा अपव्यय टाळणे, विशेषतः बलात्कार, अपघात किंवा गंभीर मारहाणीच्या प्रकरणामध्ये. मग Zero FIR कशी नोंदवावी, त्याची प्रक्रिया बघूया. तुम्ही कोणत्याही Police स्टेशनमध्ये जाऊन खालीलप्रमाणे तक्रार नोंदवू शकता. Police स्टेशनला भेट द्यावी लागेल. तुमच्यासाठी जे सर्वात जवळचे Police स्टेशन असेल तिथे जा, तक्रार द्या. घडलेल्या घटनेची सविस्तर माहिती तोंडी किंवा लेखी स्वरूपात द्या. नोंदणी म्हणजेच पोलिसांनी ती तक्रार नोंदवून घेतली पाहिजे. ते हद्दीबाहेरचा गुन्हा म्हणून तक्रार नाकारू शकत नाहीत. प्रमाणपत्र. FIR नोंदवल्यानंतर त्याची एक प्रत मोफत मिळवणे हा तुमचा अधिकार आहे. नोंदणीनंतर काय होते? नोंदणीनंतर प्राथमिक तपास होतो. संबंधित Police स्टेशन तातडीने प्राथमिक तपास किंवा पुरावे गोळा करण्याचे काम सुरू करते. मग याचे हस्तांतरण कधी होते? प्राथमिक प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर तो Zero FIR संबंधित Police स्टेशनकडे, म्हणजे ज्या हद्दीत गुन्हा घडला आहे त्या तिकडे पाठवला जातो. नियमित FIR. मूळ Police स्टेशनला कागदपत्रे मिळाल्यानंतर तो त्याला एक नियमित अनुक्रमांक देतात आणि पुढे तपास सुरू करतात. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.